खेल नहीं ये आग है, हर दिल में एक विश्वास है, नए भारत की आदर्श है, कुछ करने की आस है। रंग भरे सपनों से, भारत के सारे अपनों से, उम्मीद को रोशन होने दो, अब जीत का डंका बजने दो। खेल टेबल टेनिस या बैडमिंटन, पावर लिफ्टिंग या शूटिंग, तू निशाना ना हार, तू अब आगे भाग।
खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया, खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा।
माझं नाव ऐश्वर्या दयानंद जाधव, मी कोल्हापूरची आहे. मी अ, महाराष्ट्राला रिप्रेझेंट करते लॉन टेनिसमध्ये. अ, मी आज क्वार्टर फायनल्स खेळले कर्नाटकाच्या कशवी सुनील विरुद्ध. मी सिक्स थ्री सिक्स टू जिंकले. अ, आजची मॅच खूप जास्त इंटेन्स होती, कारण की अ, तिचा पण गेम खूप चांगला होता, ती पण खूप चांगली प्लेअर आहे. पण त्याचसोबत अ, इथे ऊन पण खूप आहे, खूप जास्त गरम आहे आणि त्याच्यामध्ये स्टिकअप राहणं खूप कठीण होतं. पण मी मॅनेज केलं सगळं नीट करायला आणि अ, मला खूप चांगलं वाटतंय आज जिंकून. मी इथे महाराष्ट्राच्या टीमबरोबर आले आणि अ, मागच्या वर्षी मला खेलो इंडियामध्ये ब्रॉन्झ मिळालं होतं आणि ह्या वर्षी मी गोल्डसाठी एम करायले. अ, आणि माझं अल्टिमेट गोल आहे की मी एक टेनिस प्लेअर व्हावं आणि ग्रँड स्लॅम्स जिंकावे. Thank you.
Hello, मी अर्णव पापरकर आहे. मी सतरा वर्षाचा आहे आणि मी महाराष्ट्र टीमकडून आहे आणि मी खेळतो पुण्यात. अ, आजची मॅच आम्ही हरलो डबल्समध्ये. सेवन स्कोर होता सेवन सिक्स सिक्स फोर. आमचं आम्ही पूर्ण मॅच चांगला खेळलो, पण इम्पॉर्टंट पॉईंट्सला थोडी मिस्टेक झाली. पूर्ण मॅच सेकंड सेटला पण कमबॅक केला होता, पण कन्वर्ट नाही, इम्पॉर्टंट पॉईंट कन्वर्ट नाही झाले. आणि आता उद्या माझी सेमीफायनल्स आहे सिंगल्सची, अर्जुन राठीवर हरियाणाचा आहे, तर ती मला जिंकायची आहे. आता तर माझा प्रयत्न आहे की अटॅकिंग खेळायचा आहे त्याच्याबरोबर, कारण की डिफेन्सिव्ह खेळलं तर मी नाही जिंकू शकणार. आणि हो, माझी फर्स्ट सर्व पडायला, फर्स्ट सर्व ॲग्रेसिव्ह असायला पाहिजे, रिटर्न्स ॲग्रेसिव्ह असायला पाहिजे. आणि आता मी खेळ मी ज्युनियर फ्रेंच ओपनमध्ये आहे, अल्टरनेट टेन्स आहे, पण अवघड आहे मिळण्याचा. पण आता मी जाणार आहे I T एफसाठी इंटरनॅशनल टुर्नामेंट्समध्ये नेक्स्ट वीकला.